रास करदा आहेत. करदा खुट्टा ना इकडे बघा करदांचं काय अवस्था होते. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, लोकेशन बघून समजलं असेल कुठं आलं, फिशिंगला नाही तर आज आपण आलेलो आहोत करदाना. हे जंगलात आहेत ना, रास अशी करदा आहे, अजून पिकलेली तर नाही, कच्चीच आहे. चला जाऊया आता डोंगरात आणि मस्तपैकी आपली रानातली रानमेवा म्हणजे करदा काढूया. करदाना चालत चालत जाताना बघा मधीनच दिसली ती रांजण. याच्यावर अजून काही रान्ना आलेली नाही. आपल्याला खास करून जायचं आहे करदाना. बघा जंगल एरिया कसा आहे तो. एरिया एकदम भारी वाटतंय, कारण जंगलांचा एरिया आहे ह्यो. आणि या जंगलामध्ये करदा रास आहेत. तर कच्चीच करदा आम्ही खुटाला आलो. आपल्यासोबत आज आहे ऋषी. ऋषीचा पण चॅनल आहे. ऋषी कुठला?
Rush daily real real.
Rush daily real. आणि दुसरा एक चॅनल आहे त्याचा, टोटल दोन आहेत चॅनल त्याचं,
दुसरा आहे viral Marathi tube, Marathi tube.
viral Marathi tube हा पण चॅनल आहे. लवकर जाऊन सबस्क्राईब नक्की करा. त्याच्या पण नवनवीन व्हिडिओ असतात, शॉर्ट व्हिडिओ असतात, बघा आणि जास्तीत जास्त त्याला सबस्क्राईब करा. चला आता आपण आलो डोंगरान. दमाला झालाय एरिया बघला असाल ना, लय भारी वाटतंय. चालतच चालून, कारण जंगल सफारीला आहे ना चालतच मजा असते. समोरच जाताना बघा कर्दीची झाडा ना, कर्दा रास आहेत. आणि एक गोष्ट म्हणजे हे बघा, ही रान्नीसारखी फळं आहे, सेम रान्नीसारखी बघा, पण ही रान्ना नाही, ही फळं आहेत कुठली तरी, कुठली आहेत माहिती नाही. आणि कर्दा रास आलेली आहे बघा, पूर्ण भरलेली आहे. ही बघा कचरा. गावा ठिकाणी हीच खरी मजा असते. जंगलात सगळं काय भेटतंय, कर्दांपासून आंब्यान जांभळांपासून सगळं काय असतंय. आणि पावसाळ्याचे तर शेवला, पहिला पाऊस पडला तरी शेवलांना सुरुवात होते, ती तर वेगळीच मजा असते. शेवलांची भाजी खावायला आहे ना भारी असते. आणि त्याच्यात आता उन्हाळ्याचा सीझन लागलाय, म्हणजे कर्दा आंब जांभळा सगळाच आला याच्यात.
पिशवी आणली करदा ठेवायला मी बघा, सगळी मस्तपैकी भरून घेते. यो बघा ऋषी पण करदा कुठे नुसतं घूपचे घूप आहेत बघा, कच्ची करदा. ऋषी याचा उपयोग काय होतोय?
याची का अशी मीठ मसाला लावून खालास तरी आहे, चटणी केलीस तरी आहे, कालवण आणि भाजीन वगैरे टाकायला एक नंबर.
भारी ना. आणि कालवणाला चव वेगळीच वाटते ना, चव कशी वाटते मग त्यात तर याची चटणी बोला किंवा कालवणान टाकाला एकदम बेस्ट.
पिकल्यावर तर अजून भारी, कालवणाला एक नंबर चव येते याची, आंबट आंबट. पिकलं व अजून भारी, पिकलं वर अजून भारी लागतं.
हम्म जंगलची काली मैना बोलतात माहित आहे ना पिकलं.
काली नाही.
एरिया बघूनच बघा, लय भारी एरिया आहे.
नुसती करवंद.
निस्ती कर्दीची झाडं आहेत बघा, आजूबाजूला निस्ती करदा. बाबा बाबा इकडं बघा नुसतं गुच्छेचे गुच्छे आहेत करदांचं. रास आली न रास. ही बघा, चला काढून घेते पहिले. रास करदा आहेत. करदा खुट्टा ना इकडं बघा करदांचं काय अवस्था होते. या सगळा त्यांचा चिकट चिकट ते हे लागते ना, त्याच्यामुळे काला होते. आणि हा ते बघा चिंगम, वरती तर रास गुपचे तर गुपचे आहे, नुसती करदा.
झाडा बघा रान्नींचे, इथं दोन आहेत पण एका पण रांजण नाही आला. आणि बाजूला निसत्या कर्दी बघा, कर्दीची झाडा कसे आहेत ते, निसत्या कर्दी. आता दोन हप्ते पिकतील रे ही.
हम्म.
अजून दल आलं बहुतेक.
हे महिन्याची एंडिंग पर्यंत भेटतील रास खावायला पिकलेली.
हो हम्म जूनच्या पहिल्या हप्ता नसताना पिकलेली,
जूनचे मेचे हां लास्टला ते.
जूनच्या पहिल्या हप्त्यात राहतात ना ते लास्टची. पाऊस पडते तो. पक्षी बघ कसलं कसलं वर असतात.
हम्म.
मोरपून रास आहेत हा हे, हे जंगलात आहेत ना मोरपून रास आहेत. सगळं पक्षी बोललं नाही तर टोटली पक्षी आहेत. त्यात मोर आहेत, शायले आहेत, अजून भेकरी पण आहे, अजून कंच कंच आहेत प्राणी रे,
पक्षी सगळे प्रकारचे आहेत, प्राणी ससा आहे,
ससा पण आहे. हा ससा पण आहे. सगळं प्राणी आहे, डुकरांपासून भेकरीपासून सगळं आहे. प्राणी तर झालं पण साप आहेत ना या जंगलान लय मोठं मोठं, म्हणजे पंधरा सोळा फुटीचा अजगर आहे यान. कारण कसं आहे माहिती आहे, पावसाळ्यान सगळा पूर बीर आला नाही तरी हे डोंगरान चरतात, म्हणजे हे जंगल आहे याच्यात कसा सगळं वरती येतात. <clears throat> साप साप बोललं तर सगळंच, म्हणजे कंडारापासून तिथे नाग बीग सर्प बिर्प सगळं न त्याच्यात अजगरा पंधरा सोळा फुटीची आहेत, ती सगळी हे जंगलानच वावरतात.
नाग विग सगळं आहेत.
आता कसा थंडीचे आहेत ना, एकदा पावसाला गेला ना तरी सगळी उतारतात. गावात आहेत ना वर्षाला जवळजवळ चार पाच अजगर आहेत ना पंधरा सोळा फुटीचं असं कोणच्या ना कोणच्या घराजवळ येतात, बरोबर ना ऋषी?
हम्म, चार पाच जास्त पण पकडतात.
असं. आणि ते छोटं मोठं तर जास्तच झालं. तर चला माहिती दिली तुम्हाला आता सापांची प्राण्यांची. आता करदा फुटते थोडी. हे जंगलान डेंजर म्हणजे एकट्याने येऊच नका, कारण कसं आहे माहिती आहे, साप बीप कुठं असेल सांगू शकत नाही. कारण खाली बघा पाला असतं, हे पाल्यान कुठला छोटा छोटा बेटा साप असू शकतो, त्याच्यामुळे आम्हाला कशी सवय आहे.
सगळा पाला बचलाय आणि पालन दिसूच शकत नाही.
दोन तीन वर्ष अगोदर आहे ना आमच्या गावान, म्हणजे आमचा गाव म्हणजे Kalambusare गाव, हे गावान बाहेरच्यांना सांगतोय कारण गावांच्यांना कसा माहिती आहे, सोळा का पंधरा फुटीचा होता ना अजगर, कुत्रा गेलेला तो गिरणीजवळ लाईट आणि आमच्या घराजवळ जवळ दोन अजगर पकडला त्याच पिरियडमध्ये.
हम्म. कुत्रा गेलेला पंधरा सोळा फुटीचा होता तो. त्याची व्हिडिओ पण व्हायरल झालेली बघ,
हम्म अजगराची ना.
अजगराची, इंस्टाग्रामवर टाकलेली.
हो, हे जंगलान बहुतेक प्राणी बिनी सगळं आहे, साप बीप तर लय डेंजर डेंजर आहे. पंधरा सोळा फुटीचा अजगरच आहे ते जंगलात. आणि बाकीचे नाग, सर्प, धामण, रुखई विखई सगळं प्राणी आहे. प्राण्यांपासून अजगर बिजगर सगळा, पशु पक्षी सगळं. कारण हे जंगलच इतका मोठा आहे ना, जाम मोठा आहे. आणि उंचीवर पण बघा कशी, गाव आमचा राहिला तिकडं खाली न उंचीवर इतका. आणि सगळा एरिया बघा एकदम नुसता घनदाट. आलेलो जंगलात फेरफटका मारायला, खास करून आलेलो करदांसाठी. भेटली करदा थोडी आणि रास आहेत बघायला गेल्यानंतर टोपलं भरते इतकी आहेत करदा. इथपासून बघा जंगल स्टार्ट होते. आता आम्ही चाललो घरा. आपले बरोबर होता ऋषी आणि मी. म्हणा हे बघा आवरी भेटली, दोघांचीच आहे ती, त्याला थोडी देईन मना थोडी. चला, मस्त वाटली ना जंगल सफारीची व्हिडिओ. आणि अशीच जंगल सफारी प्रत्येकाने करावी, कारण जंगलात आहे ना वेगळाच म्हणजे यो अनुभवाला भेटतंय. कारण जंगलात सगळं प्राणी पशु पक्षी सगळाच असतंय आणि मोकळा वातावरण, त्याच्यामुळं मस्त वाटतंय. चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.